नमस्कार, आता आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. जनसेवा मित्र मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे. दहीहंडी ही पारंपरिक कशी असली पाहिजे, कशा प्रकारे त्याची पारंपरिक सुरुवात केली पाहिजे आणि व्यावसायिकरित्या कोणताही सण नसला पाहिजे असा संदेश ते दरवर्षी देत असतात आणि हा उपक्रम यंदाच्या वर्षी देखील त्यांनी राबवलेला आहे. जाणून घेऊया त्यांचे कितवं वर्ष आहे. कालच्या दिवसामध्ये त्यांनी 12 वाजताचा जो कृष्ण जन्म उत्सव होता तो देखील साजरा केला आणि आता हा दहीहंडीचा उत्सव भव्यदिव्यरित्या ते साजरा करत आहेत. आतापर्यंत किती पथकं येऊन गेली, त्यांचा यंदाचा संदेश ते कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि कशा प्रकारे त्यांचे सेफ्टी मेजर्स आहेत आपण जाणून घेऊया या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक राज पाटील यांच्याकडून. दादा, काय सांगाल, कसं आयोजन आहे, किती पथकं आतापर्यंत येऊन गेली आहेत?
साधारण आमच्या मंडळाला हा उत्सव साजरा करताना 14 वर्ष पूर्ण झाले. आतापर्यंत एक 80 पथकं आमच्याकडे येऊन गेले. साधारण 9 वाजेपर्यंत आम्हाला एक एक्सपेक्ट आहे 140 पथकं येतील साधारण.
तुमचा संदेश आहे की सोशल मीडियामुळे जो काही त्रास आता वाढत चाललेला आहे, म्हणजे तो चांगलाही आहे पण त्रास जो काही वाढत आहे तरुण पिढीला तो वाचला पाहिजे, मोबाईलचा जास्त वापर करू नका, हे संदेश होते. कशा प्रकारे संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय?
संदेश पोहोचवताना आम्ही बॅनर लावलेले आहेत सगळ्या बॅरिगेट्सला. तर आम्ही ऑलरेडी बॅरिगेट्समध्ये सगळा संदेश लिहिलेला आहे. आज तुम्हीच बघा ना की आज तरुण पिढी दिवसभर मोबाईलमध्ये पडलेली असते, गेमिंग असतात, त्या गेमिंगमध्ये आईवडिलांचे लाखो रुपये जातात एक क्लिक केल्यानंतर. तर हा सगळा अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यात अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत. त्या सगळ्या गोष्टी आम्ही बॅनरच्या माध्यमातून सगळ्यांना दिलेल्या आहेत.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही दहीहंडी उत्सव करताय, सेफ्टी मेजर्स हे खूप महत्त्वाचे आहेत, पण गोविंदा अनेकदा विसरून जातात जोश जोशमध्ये की सेफ्टी किती इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही देखील एक युवा कार्यकर्ता आहात, काय सांगाल त्यांना?
बघा, हे सगळं करताना माझ्या मंडळाचे पदाधिकारी आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक संकल्पना होती की आम्ही हार्नेस लावू. हार्नेस म्हणजे जो वरचा गोविंदा पथक असतो त्याला पूर्ण सेफ्टी मिळते त्याच्यामध्ये, आणि ते मिळाल्यानंतर खालचे जे बेस असतो त्यांना एकदम इझी होते, कारण की मेन सगळ्यांना टेन्शन असते वरच्या गोविंदा पथकाचं. त्याच्यामुळे आम्ही हार्नेस ही संकल्पना आमच्या कार्यकर्ते आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर आम्ही ॲम्ब्युलन्स पहिल्या वर्षीपासून ठेवत आलेलो आहेत. जसं इकडे आता तुम्ही बघितले की डॉक्टर्स असतात, ॲम्ब्युलन्स असते, तर आम्ही हे सगळे सेफ्टी मेजर्स आम्ही व्यवस्थित पाळलेले असतात.
आपल्यासोबत आता माजी नगरसेविका रीटा मॅडम पण आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही दरवर्षी या उत्सवाला येता, राजदादांबद्दल काय सांगाल? कारण इतक्या मोठ्या प्रमाणात भव्यदिव्यरित्या एक कार्यकर्ता म्हणून हा उत्सव करणं खूप कठीण आहे, पण ते दरवर्षीप्रमाणे करतायत, काय सांगाल?
राजच्याबद्दल बोलायला झालं तर असं आहे की राज भले कार्यकर्ता आहे, पण ती किती वर्षापासून ही जे सगळं करतो आणि ती हरेक वर्षी ही सण साजरा करतो, पण त्याच्या जोडीला ती पूर्ण वर्षाला कॅम्प लावायचे, आरोग्य कॅम्प हे ते सगळं लावतच असतो. त्याला असं आवड आहे, पण आवड म्हणजे एक कार्यकर्ता एवढा मोठा प्रोग्राम करतो म्हणजे ती त्याला सॅल्यूट करायला पाहिजे की ती एवढ्या वर्षापासून एवढा खर्च करून एवढे, आणि आमचे बहुजन विकास आघाडीच्या प्रखर कार्यकर्ता आहे आणि मी असं त्याला आशीर्वाद देते की आता पुढच्या इलेक्शनला त्याला भावी नगरसेवक म्हणून मी ऐलान कर.
पाहायला आवडेल. सर, तुम्हाला विचारेन, काल रात्री आपण मुलाखत केली होती की कशा प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव पारंपरिकरित्या या मंडळाकडून केला जातो आणि अनेक वर्षांकडून तुम्ही दरवर्षी येत असता. आता जसं मॅडम म्हणाले की भावी नगरसेवक म्हणून राज पाटील यांना बघायला आवडेल, तुम्ही काय सांगाल?
मला तर त्याच्यामध्ये अतिशय आनंद होईल मॅडम, कारण का ही व्यक्ती एक मी बघतोय एक 10-12 वर्षापासून अतिशय तळागाळातून चांगल्या रीतीने काम करतायत आणि समाजामध्ये आत्ताच तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐकलं की एक जागृती सोशल मीडियावर जी मुलं आज मला पण हे रात्रीपासून त्यांनी ज्यावेळी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मला एक प्रकारची दरवर्षी आपण झाडे लावा, कधी मुली जगवा, तर ह्यावर्षी त्यांनी ज्या प्रकारे विषय हाती घेतलेला अतिशय ज्वलंत विषय आहे. तुम्हाला एक खरं सांगू, तुम्ही रस्त्याला कानाकोपऱ्यामध्ये रिक्षा उभी असतात आणि अंधार असेल त्यावेळी मुलं आहेत ना आतमध्ये मोबाईल घेऊन बसलेली असतात आणि हे अतिशय दुःखद बाब आहे. तर ही जाणीव ज्या माणसामध्ये आहे अशा व्यक्ती पुढं येणं गरजेचं आहे पक्षातून. आणि जर मॅडम बोलल्या जर असं होत असेल तर मलाही त्याच्यामध्ये आनंदच होईल आणि मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. आणि पुन्हा एकदा आज संध्याकाळची वेळ आहे, आपण काल भेटलो होतो, आता जवळजवळ 80-90 पथकं झालेली आहेत, अजून 10 वाजेपर्यंत कार्यक्रम चालला आहे, तर पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा जनसेवा मित्रमंडळ
आकडा 100 पर्यंत जाऊ शकतो?
100% जाणार, 100 क्रॉस करणार आकडा, कारण का बरीच पथकं ही विरारची पथकं आत्ता तुम्ही बघितलं समोर वसईचं पथक आहे, अशीच विरारची पथकं ही वसईपर्यंत गेलेली आहे, ती रात्री 9:30-10पर्यंत इथं पोहोचणार आणि आकडा 100च्या पुढे जाईल. मनपूर्वक शुभेच्छा देतो जनसेवा मित्रमंडळ, विठ्ठलवाडी मित्रमंडळ आणि त्यांचे जे करते धरते आहेत राज, त्यांची पूर्ण फॅमिली आणि त्यांचे सगळे नियोजनामध्ये जे साने ग्रुप आहेत, काय काय मला नावं सगळ्यांची माहीत नाही, पण हे सगळं करण्याच्या मागं जे भक्कम पाठिंबा आहे त्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि रात्रीपर्यंत कार्यक्रम निश्चितपणे चांगल्या प्रकारे व्हावा अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जसं आपण पाहिलं की जवळपास 100 पथकं मॅनेज करणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे, त्यात पण आपण एका पक्षाचे कार्यकर्ता म्हणून जागरूकरित्या ते करतोय आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम सुरू आहे. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण कार्यक्रमाला अजून दिव्य भव्य शोभा कशी लागते आणि पुढे काय माहिती समोर येते. धन्यवाद.